तर नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या Swapnil Creation या मराठी YouTube चॅनलवरती. तर आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो तो एकदम खास झालेलाच आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम खतरनाक, एकदम प्रोफेशनल आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये नवरात्री उत्सववरती बॅनर एडिटिंग केलेली आहे, जे की तुम्ही थंबनेलवरती बघितला असाल आणि तुम्ही इथे देखील बघू शकता. एकदम खतरनाक, एकदम प्रोफेशनल आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये नवरात्री उत्सववरती आपण बॅनर एडिटिंग केलेली आहे, जे की आपण फोटोशॉपवरती क्रिएट केलो होतं मित्रांनो पीसी वरती. बट बऱ्याच जणांकडे पीसी उपलब्ध नसल्यामुळे आपण त्याची Plp file create करून मोबाईलवरती प्रोव्हाइड केलेली आहे मित्रांनो. Plp file सोबतच आपण त्याचं material देखील फ्रीमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहे मित्रांनो. एकदम फ्रीमध्ये, एकदम हाय क्वालिटीमध्ये याचं material देखील मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. जर तुम्हाला देखील एकदम प्रोफेशनल आणि पीसी सारखी एडिटिंग मोबाईलमध्ये जर शिकायची असेल तर त्यासाठी आपला एक क्लास आहे मित्रांनो, जे की मोबाईल क्लास आहे मित्रांनो. पंधरा दिवसाचा आपला क्लास आहे, जे की त्याच्यामध्ये मित्रांनो video editing, photo editing, banner editing जे पण बेसिक पासून ऍडव्हान्स लेवल पर्यंत आपण सर्व काही त्याच्यामध्ये कव्हर केलेला आहे मित्रांनो. आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये आपला तो कोर्स आहे. जर तुम्हाला त्याच्याबद्दल काही माहिती हवी हवी असेल तर सिम्पली तुम्हाला इथं नंबर दिसत असेल आपला, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही आणि सर्व काही जे पण काही माहिती असेल ते तुम्ही मला विचारू शकता. तर एकदम हाय क्वालिटीमध्ये कोर्स आहे मित्रांनो, नक्कीच विचार करा कोर्स बद्दल आपल्या. एकदम प्रीमियम आणि एकदम हाय हाय क्वालिटीमध्ये बेसिक ते ऍडव्हान्स पर्यंत मित्रांनो सर्व काही त्याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे. जसं की आपण पीसी वरती एडिटिंग करतो तशाच पद्धतीमध्ये मोबाईलमध्ये कशा पद्धतीमध्ये आपण करू शकतो बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत ते देखील आपण त्याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये सर्व काही मी मोबाईलमध्ये तुम्हाला शिकवलेलं आहे. जर तुम्ही इच्छुक असाल तर मित्रांनो नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपला आपलं ऍडमिशन करू शकता. तर बाकी काय विषय नाही मित्रांनो, आजचा जो आपला बॅनर झाला तो एकदम हाय क्वालिटीमध्ये झालेला आहे आणि एकदम खतरनाक आणि एकदम प्रोफेशनल पद्धतीमध्ये आपण तो देखील बॅनर केलेला आहे. फक्त की मित्रांनो आजच्या व्हिडिओला दोन स्टेप मध्ये पासवर्ड आहे, तो दोन स्टेप मधला पासवर्ड तुम्हाला एकत्र करायचा आहे आणि आजची जी आपली जी फाईल आहे ती तुम्हाला एक्सट्रॅक्ट करायची आहे. तर चला तर मित्रांनो वेळ वाया न घालवता लगेच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
जर तुम्हाला क्लासबद्दल माहिती हवी असेल तर मित्रांनो सिम्पली तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि जे पण आपल्या क्लासबद्दलची माहिती आहे ती तुम्ही मला विचारू शकता. तर नक्कीच विचार करा मित्रांनो, एकदम ॲडव्हान्स लेवलचे आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये वेडिंग इन्व्हिटेशनची व्हिडिओ देखील आपण कव्हर केलेले आहे आणि लग्नाची व्हिडिओ वगैरे बरंच काही आपण त्याच्यामध्ये कव्हर अप केलेलं आहे मित्रांनो. जे की आपण पी सीवरती जशा पद्धतीमध्ये करू शकतो तशाच पद्धतीमध्ये आपण मोबाईलमध्ये कशा पद्धतीमध्ये क्रिएट करू शकतो, पी सी आणि मोबाईलमधला फरक देखील मी त्याच्यामध्ये कव्हर केलेला आहे. तर नक्कीच विचार करा, बाकी काही विषय नाही. तर सिम्पली आपण आपलं फाईल मॅनेजर ओपन करूया आता. आणि फाईल मॅनेजर ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं जाय इथे इथे यायचं आहे. तर इथे तुम्हाला एक फोल्डर दिसून येईल मित्रांनो, Navratri banner by Swapnil creation, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दोन फोल्डर दिसून येईल. पहिले जे फोल्डर आहे त्याच्यामध्ये आपण Plp file provide केलेलं आहे आणि दुसरं जे फोल्डर आहे मित्रांनो त्याच्यामध्ये आपण तुम्हाला P N G material provide केलेलं आहे. आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये मित्रांनो material मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे, एकदम एच डी अल्ट्रा लेवलचं material आहे मित्रांनो. तर काय टेन्शन घ्यायची गरज नाही. सिम्पली तुम्हाला आता आपलं Pixllab open करायचं आहे. Pixllab open केल्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला इथे कॅन्सलवरती क्लिक करायचं आहे. कॅन्सलवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सिम्पली तुम्हाला इथं वरती थ्री डॉट्सवरती जायचं आहे. थ्री डॉटवरती गेल्यानंतर इमेज साईजवरती जायचं आहे मित्रांनो. तर इथं बारा ऐंशी ठेवायचं आहे आणि इथं इथं जे आहे मित्रांनो ते तुम्हाला इथं सिम्पली तुम्हाला इथं हजारवरती ठेवायचं आहे मित्रांनो. तुम्ही साईज बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये साईज आहे आपली. साईज झाल्यानंतर हे जे नाव आहे मित्रांनो त्या नावाला डिलीट करायचं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण material बघूया मित्रांनो, material कसं आहे आणि material झाल्यानंतर मी तुम्हाला Plp file देखील दाखवणार आहे. Plp फाईलमध्ये काय नाही मित्रांनो, सिम्पली तुमचं नाव आणि फोटो चेंज केल्यानंतर तुमचं बॅनर क्रिएट होऊन जाईल. तर सिम्पली तुम्हाला इथे इम्पोर्टवरती क्लिक करायचं आहे. इम्पोर्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला इथं तुमचं आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. तर आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्ही सगळ्यात अगोदर बघू शकता आपलं मी बॅकग्राऊंड दाखवलेलं आहे मित्रांनो, एकदम हाय क्वालिटीमध्ये मध्ये मित्रांनो फॉग टाईपमध्ये आपण बॅकग्राऊंड क्रिएट केलेला आहे आणि त्याला ब्लर इफेक्ट मारलेला आहे. आणि ब्लर इफेक्ट मारून मित्रांनो मागे थोडं बहुत ओपॅसिटी लो करून मंदिर वगैरे सेट केलेलं आहे. नक्कीच मित्रांनो हे सर्व काही आपण क्लासमध्ये शिकवलेलंच आहे. तर सिम्पली तुम्हाला इथं रिलेटिव्ह साईजमध्ये जायचं आहे. रिलेटिव्ह साईजमध्ये गेल्यानंतर याची विड्थ जी आहे मित्रांनो तुम्हाला इथं हंड्रेडवरती करायची आहे आणि याला लॉक करून सेट करायचं आहे. तर लॉक करून सेट केल्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला परत इम्पोर्टवरती क्लिक करायचं आहे. इम्पोर्टवरती क्लिक केल्यानंतर थ्री डॉटवरती जायचं आहे, ब्राउजवरती जायचं आहे. ब्राउजवरती गेल्यानंतर सिम्पली जे आपली जी पहिली फोटो आहे मित्रांनो ते तुम्ही बघू शकता, एकदम एच डी लेवलची फोटो आहे मित्रांनो. ह्याला खालून आपण स्मूथ इफेक्ट मारलेला आहे आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये फोटो देखील सेट केलेले आहे. सिम्पली ह्याला देखील मित्रांनो फिल कॉम्पोजिशन करायचं आहे, कारण मी सगळं काही सेट करून दिलेलं आहे ऑलरेडी मित्रांनो. साईजवर तुम्हाला इथं असं इकडे इकडे ठेवायची गरज नाही, मी सेट करून दिलं आहे. जर तुमची काही क्रिएटिव्हिटी असेल मित्रांनो, तुम्हाला जर काही वेगळं काही करायचं असेल तर त्यासाठी मी material material प्रोव्हाइड केलेलं आहे मित्रांनो. तुम्ही तुमच्या पद्धतीमध्ये बॅनर क्रिएट करू शकता आपलं material यूज करून. फक्त की मित्रांनो आपलं material यूट्यूबवरती सोडू नका, तुम्ही बाहेर जिथं कुठं इंस्टाग्रामवरती देणं वगैरे प्रत्येक ठिकाणी देऊ शकता, फक्त यूट्यूबवरती देऊ देऊ नका मित्रांनो, कारण हे material बनवायला खूप कष्ट लागत असतं मित्रांनो आणि एकदम प्रीमियम पद्धतीमध्ये आपण आपलं material क्रिएट करत असतो. तर सिम्पली तुम्हाला इम्पोर्टवरती क्लिक करायचं आहे. इम्पोर्टवरती क्लिक केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे ब्राउजवरती जायचं आहे. ब्राउजवरती गेल्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो दुसरं जे आहे मित्रांनो इथं आपण एक कॅप्शन टाय कॅप्शन लिहिलेलं आहे मित्रांनो. कॅप्शन झाल्यानंतर त्याला देखील मित्रांनो प्रत्येक जे पण आपण काही ॲड करत जाणार आहोत मित्रांनो त्याला आपण लॉक करत जायचं आहे. आणि लॉक करत गेल्यानंतर मित्रांनो तुम्ही नेक्स्ट जे बघू शकता मित्रांनो नवरात्र उत्सव निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा हे देखील आपण इथे सेट केलेलं आहे. ह्याला देखील मित्रांनो आज फिल कॉम्पोजिशन एरिया करून ह्याला देखील लॉक करायचं आहे. आणि लॉक केल्यानंतर परत इम्पोर्टवरती जायचं आहे. इम्पोर्टवरती गेल्यानंतर तुम्ही बघू शकता नेक्स्ट जे आपली फोटो आहे मित्रांनो ते आहे मित्रांनो हार आणि घंटी आहे मित्रांनो, ते देखील बघू शकता एकदम हाय क्वालिटीमध्ये मित्रांनो मी material प्रोव्हाइड केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हे झाल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट दा दाखवतो आता मी काय. तर तुम्ही बघू शकता खाली आपण पाटी लावलेली आहे मित्रांनो, पाटीवरती शुभेच्छुक असं नाव लिहिलं आहे. ते दोन तीन पी एन जी होत्या मित्रांनो टाईप केलेलं, बट मी एकाच Plp मध्ये तुम्हाला सेट करून दिलेलं आहे. तर ह्याला देखील लॉक करून घेतो आता. आणि लॉक करून करून घेतल्यानंतर मित्रांनो तुमची जे कोणती फोटो असेल मित्रांनो ते तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे आहे. तर सिम्पली मी इथे माझी फोटो ॲड करून घे घेत आहे मित्रांनो, तुम्ही तुमच्या हिशोबाने इथे सेट करून घेऊ शकता तुमची जे कोणती फोटो असेल ते. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीमध्ये आपण फोटो देखील सेट केलेला आहे. आणि फोटो सेट झाल्यानंतर मित्रांनो सिम्पली इथे नाव नाव देखील आपण टाकून घ्यायचं आहे. तर इथं अशा पद्धतीमध्ये नाव टाकून नावाला कलर वगैरे देऊ शकता तुम्ही. तर हे हा झाला मित्रांनो पी एन जीचा विषय. तर आता आपण आपल्या Plp फाईलकडे जाणार आहोत. सिम्पली तुम्हाला Plp file जर हवी ॲड करायची असेल तर सिम्पली तुम्हाला इथं माय प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. माय प्रोजेक्टवरती क्लिक केल्यानंतर तिथे डॉट पी एल पीचा ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि ते तुम्ही जिथे कुठं आपली Plp file extract केला असेल आपलं झिप फाईल तिथे यायचं आहे. तिथं आल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता Plp फाईलचं ऑप्शन आहे. सिम्पली Plp फाईलवरती फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि ओपन अँड ॲडवरती क्लिक करायचं आहे. तर ओकेवरती क्लिक करायचं आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो एकदम हाय क्वालिटीमध्ये इथं आपली Plp file आलेली आहे. तर सर्व काही मित्रांनो मी ते एकदम हाय क्वालिटीमध्ये सेट केलेलं आहे. सिम्पली तुम्हाला इथं नाव अनलॉक करायचं आहे. इथं मी साईडला आपलं नाव टाकलेलं आहे मित्रांनो, मा-, माझा लोगो टाकलेला आहे. तुमचं जो कोणी कस्टमर असेल मित्रांनो त्या कस्टमरला तुमचं नाव नक्की टाकून द्या, तुमचा लोगो नक्की टाकत जावा आपल्या बॅनरवरती, कारण ह्याच्यामुळेच आपली पब्लिसिटी होत असते. तर सिम्पली तुम्ही बघू शकता इथे मी माझं नाव टाकलेलं आहे, याच्यावरती डबल टॅप करून तुम्ही तुमचं नाव टाकून तुमच्या ग्राफिक्सचं जे काही नाव आहे ते तुम्ही इथे टाकून सेट करू शकता. ते झाल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता स्वप्नील रवींद्र कांबळे हे जे नाव आहे मित्रांनो हे आपण एम एस फॉन्ट आहे मित्रांनो, एकदम हाय क्वालिटीच्या शंभर प्लस फॉन्ट मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत. नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ जाऊन नक्की चेकआउट करू शकता. तर सिम्पली तुम्हाला ह्याला जर कन्वर्ट करायचं असेल तर मित्रांनो हा आहे एम एस फॉन्ट. तर ह्याला आपण कन्वर्ट करण्यासाठी इंडियन फॉन्ट कन्वर्टरची गरज लागते. सिम्पली तुम्हाला इथे यायचं आहे, Indian font converter application open करायचं आहे. Indian font converter application open केल्यानंतर तुम्हाला इथे एम एस इंडिया फॉन्टवरती क्लिक करायचं आहे, Unicode to M S India font. याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचं जे काही नाव असेल मित्रांनो ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. सिम्पली मी ते नाव टाकून घेतो, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीमध्ये नाव टाकलेलं आहे मित्रांनो. सिम्पली तुम्हाला इथे युनिकोडवरती क्लिक करायचं आहे. तर सिम्पली त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता खाली आपलं नाव कन्वर्ट झालेलं आहे. सिम्पली याला कॉपीवरती क्लिक करायचं आहे. कॉपीवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो याला क्लोज करायचं आहे. आता क्लोज केल्यानंतर आपलं जी Plp file आहे मित्रांनो त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती डबल टॅप करायचं आहे मित्रांनो. अगोदरचं जे काही नाव असेल ते कट करायचं आहे. कट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं आपलं जे नाव असेल मित्रांनो ते तुम्हाला इथे ॲड करून ओकेवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं आपलं नाव इथं सेट झालेलं आहे. तुमचं जे काही नाव असेल मित्रांनो तुम्ही अशा पद्धतीमध्ये सेट करू शकता. आणि फोटो फोटो एकदम हाय क्वालिटीमध्ये फोटोला देखील अनलॉक करून तुम्ही तुमची जे कोणती फोटो असेल मित्रांनो ते तुम्ही इथं चेंज करू शकता. तर फोटो देखील अशा पद्धतीमध्ये चेंज करायचे आहे तुम्हाला. आणि जर तुम्हाला फोटोचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करता येत नसेल तर त्यासाठी आपण काल परवाच एक व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो, जे की आपण पी सीवरती जे फोटोशॉपवरती बॅकग्राऊंड इरेज करतो एकदम हाय क्वालिटीमध्ये, तशा पद्धतीमध्येच फोटोचं बॅकग्राऊंड मोबाईलमध्ये कसं इरेज करायचं ते मी सांगितलेलं आहे मित्रांनो. एकदम एच डी क्वालिटीमध्ये फोटोचं बॅकग्राऊंड रिमूव्ह होतं मित्रांनो त्याच्यामध्ये. तर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच व्हिडिओ जाऊन बघू शकता. तर आजचा बॅनर कसा वाटला तो कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या एका नवीन आणि एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय हिंद, वंदे मातरम.